यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आजच्या प्रवचनासाठी ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज यांचे वाक्य आहे, तुझा नित्यपाठ दणदणीत होणार, भाग दोन. माणूस सुखात असू द्या अथवा दुःखात असू द्या, आपण त्यावेळी श्री महाराजांची आठवण काढतो, हीच त्यांच्या असण्याची खूण आहे. म्हणून त्यांचा मंत्र यशवंत हो जयवंत हो नित्य म्हणावा घ्यावा. यांच्याकडे येणारे भक्त आर्थी अर्थी कामार्थी या सर्वांनी त्यांची आरती म्हणावी, यातून आपले कल्याण साधणार आहे. कारण हा चिंध्याधारी स्नान संध्यापळी पंचपात्र असल्या उद्योगापेक्षा भक्ताच्या धंद्यामध्ये राबत होता. एक मात्र खरे, गरीब असो वा श्रीमंत, मंत्री असो वा धनिक, पुण्यवंत असो वा पापी, सर्वांना त्यांच्या भक्तीचा धाक असायचा. त्यामुळेच त्यांच्या जीवनामध्ये गगनगिरी महाराज, हसरे महाराज, काशी विश्वेश्वर महाराज, साळगावकर महाराज, बबन महाराज यांच्यासारखे योगी, त्यागी, तपस्वी, साऱ्या प्रकाराचे सज्जन आशीर्वाद घेऊन मार्गक्रमण करीत आहेत. येथील प्रत्येक कार्य जागतिक कीर्तीचे. श्री महाराजांनी खांब उभा केला की नवीन राज्यकर्ता निर्माण व्हायचा अथवा नवीन राज्य राज्यकर्ता निर्माण होऊन जगतापुढे त्याचा आदर्श व्हायचा. शेकडो कूपनलिका खोदल्या आणि दुष्काळाला धक्का देण्याचे महान कार्य महाराजांनीच केले. इथे माळावर टोणप्याला पाणी फुटलेली आम्ही स्वतः पाहिलेली आहेत. श्री महाराजांनी दोन चार पिंपरणी सबळल्या व त्याचा मोठाच्या मोठा हेल घातला. पावसाळा सुरू होता आणि अहो आश्चर्य, त्यातील चार लाकडांना आपोआप पाणी फुटायला सुरुवात झाली, जी लाकडे जमिनीत कुठेही स्पर्श करत नव्हती. अधांतरी असणाऱ्या टोणप्याला आश्चर्यकारक पाणी फुटलेली माझ्यासारख्या हजारो भक्तांनी पाहिलेली आहेत. दुष्काळाची कामे काढली की आपोआप पाऊस आणणारा तूच, तू नाला खणावास आणि दुष्काळी भागावर मेघाने कृपा करावी. पंचमहाभूतालाही हेवा वाटावा असा दरारा. कारगिल युद्धाच्या वेळेला महाराजांनी अनेक शिड्या तयार केल्या. त्या शिड्याला शिड्या बांधून त्या दिवशी महाराजांनी उंचावरती दिवा लावला. त्याच वेळी भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या बाजूने वरती चढून विजयाचा दिवा लावला, विजयाची गुढी लावली. म्हणून मी असे केले म्हणून तसे झाले असा चकार शब्दही त्यांच्या तोंडातून कधी येत नसायचा. वैद्य घाडग्यांना औषध देणारा हा वैद्य वैद्याचा वैद्य जणू काही धन्वंतरीच होता. लहानासाठी ते लहान आहेत, महानासाठी ते महान, मात्र परमहंस मान हाच खरा तुझा मान आहे. इथे माळावर मोजपट्टी लावली नाही, पाया खणला नाही, तरीही इमारती सरळ रेघेत विटावरती विटा रचायच्या, पुन्हा वाळू असे बांधकाम अगदी वातानुकूलित हे नाविन्य इथे पाहायला मिळते. महामेरूची पुडी बांधणारा तूच, आकाशाची चौघडी करणारा तूच, शून्याची नरड्या वळणारा तूच. तेथे वारा आणि वादळाचा काय पाठ असणार? एका घासात वादळ वाऱ्यांना नष्ट करणारा तूच. या भारत भूमीवरती राज्यकर्ते म्हणून वा शासक म्हणून कोणी निर्माण व्हायचे हे तूच ठरवावे. तेही इथे माळाला बसून. तुझे प्रमाण वेदाला वेदांना आकळत नाही, तिथे तिथे माझ्यासारख्या माकडाला काय कळणार? दिसताना मात्र चिंध्याची लंगोटी, चिंध्याची काठी, मात्र साक्षात शंकर या वेदावती काठी भक्तासाठी निर्माण झालेला होता. माझी वाचा काहीही बरळते, पण तू मात्र कृपाळू कनवाळू होऊन तिला अर्थ देतोस. अग्नी आणि गवत एकत्र आल्यावर सहजच त्याला जाळून टाकणार असे तुझे नाम पाप भस्मसात करणारे आहे. पंढरीच्या पाटलाचे अर्थात विठ्ठलाचे राहिलेले काम अथवा विठ्ठलाने केलेले काम त्याची दुरुक्ती इथे कुरोलीत चाललेली आहे. येथील रिंगण सोहळा, येथे येणाऱ्या दिंड्या, इथे होणारी कीर्तने, इथे होणारे अन्नदान, इथे होणारे नामस्मरण, इथे गायली जाणारी भजनी भजने, आरती, नित्यपाठ हे सारेच अद्वितीय आहे. इथे भौतिकदृष्ट्या जरी काही अलौकिक सापडले नाही तरी आध्यात्मिकदृष्ट्या मिळणारा आशीर्वाद मात्र अलौकिक आहे. हीच येथील शक्ती आहे, म्हणून हे शक्तिपीठच आहे. श्री गुरूंची समाधी तर सुख देणारी खाण आहे, हीच येथील महत्वाची खूण आहे. म्हणून तुम्ही यशवंत यशवंत म्हणा, हाच तुमचा नित्यपाठ होऊन जाईल. हीच त्यांची भक्तिपेठ आहे.
जो नर नित्यपाठ नित्य म्हणेल त्याचा देह पवित्र होईल. येता जाता सतत वाचत राहिला, म्हणत राहिला तर त्याच्या चित्ताला सुख जे मिळेल त्याचा अंतपार लागणार नाही. माझा देव म्हणजे यशवंत. मी इतर नावे का म्हणून घेऊ? भाव सांडावा, संदेह सोडावा आणि यशवंत नामाचा.